मित्र हो नमस्कार. मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्यासाठी सादर करतोय माझी एक कविता, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. राष्ट्रसंत गाडगे बाबा यांना शब्दबद्ध करण्याचा हा प्रयत्न. कवितेचं नाव आहे गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. अन गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. रोज ठाव नवा, रोज गाव नवा, कीर्तनातला भाव नवा. रोज ठाव नवा, रोज गाव नवा, कीर्तनातला भाव नवा. चिंदी चिंदी लेऊन अंगा चिंदी बाबा आले. चिंदी चिंदी लेऊन अंगा चिंदी बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या, हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गावे झाडून मने झाडून लोक जागृत केले. गावे झाडून मने झाडून लोक जागृत केले. अन जागृत केले मेंदू आमचे मडके बाबाले. जागृत केले मेंदू आमचे मडके बाबाले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबाले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले.
अज्ञानाला ठेचत आले, ज्ञानाला ते वेचत आले. अज्ञानाला ठेचत आले, ज्ञानाला ते वेचत आले. दगडांचेही टाळ करुनी डेबू बाबा आले. दगडांचेही टाळ करुनी डेबू बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. कबीराला आणि तुकोबाला, कबीराला आणि तुकोबाला त्यांनी बोलते केले. कबीराला आणि तुकोबाला त्यांनी बोलते केले. कबीराला आणि तुकोबाला त्यांनी बोलते केले. राष्ट्राला हे जागवित जागवित राष्ट्रसंत हो आले. राष्ट्राला जागवित जागवित राष्ट्रसंत हो आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. रचना सूर्यकांत डोळसे. कविता गायन सूर्यकांत डोळसे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती.
Suryakanti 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 Suryakanti.